आज मी तुमच्यासाठी एक पारंपरिक पदार्थ घेऊन आले आहे, अळूचं फतफदं. याला काही ठिकाणी अळूची पातळ भाजी किंवा अळूचं गरगटं असंही बोललं जातं. लग्न समारंभ असो किंवा मुंज असो, हा पदार्थ हमखास हा बनलाच जातो. श्रावणातही याला बनवलं जातं. खूपच चविष्ट आंबट गोड अशी चव लागते याची. हे अळूचं फतफदं मी कसं बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. मी इथे तुम्हाला दाखवते आहे की अळूचं पान आपल्याला कसं वापरायचं आहे. याचं देठही आपण वापरणार आहोत. ते मी कसं करणार आहे हे बघा. इथे मी देठ आधी सगळ्यात आधी कापून घेतलं आहे. त्याच्यावरच्या ज्या शिरा असतात त्या आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ज्या पानातल्या शिरा आहेत त्याही काढून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा, सगळे देठ व्यवस्थित सोलून झाले आहे, पानंही आपले तयार झाले आहे. इथे माझे 10 ते 15 पानं मी वापरली आहे. याला असं रोल करून घ्यायचं आहे आपल्याला आणि असं करूनच याला कापायचं आहे. हे बघा, असे उभ्या उभ्या आपल्याला चिरून घ्यायचं आहे. हे इथे सर्व भाजी आपली इथे कापून झाली आहे, तुम्ही बघू शकता. देठही व्यवस्थित मी चिरून घेतली आहे. आता आपण याला कुकरमध्ये शिजवणार आहोत. एका भांड्यामध्ये मी आधीच चण्याची डाळ आणि शेंगदाणे भिजत घातले होते. 2-2 चमचे मी घेतले होते इथे. आता आपण हे कुकरला लावणार आहोत. थोडं पाणी घालते आहे मी शिजण्यासाठी. हे बघा, मी कुकरला लावते आहे. खालच्या बाजूला मी भाजी ठेवली आहे अळू आणि वरती मी डाळ आणि शेंगदाण्याचं ठेवलं आहे भांडं. आणि 2 आपल्याला इथे शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मंद आचेवर. हे बघा, 2 शिट्ट्या झाल्या आहे, व्यवस्थित शिजलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी जी अळूची शिजलेली भाजी आहे त्याला मी व्यवस्थित मॅश करून घेणार आहे. तुम्ही मॅशरच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने याला बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर मी डाळ आणि शेंगदाणे याच्यात घातले आहे. थोडेसेच घोटायचे आपल्याला. आता 2 चमचे मी इथे चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात मी थोडं पाणी घालून याच्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून भाजीला थोडं घट्टपणा येईल आणि छान चवही येईल. हे बघा, इथे आपलं तयार झालं आहे. आता आपण याची फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मी ते 2 ते 3 चमचे मी ते तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरं घातलं आहे. इथे मी एक ठेचा तयार केला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे. अशी खमंग अशी फोडणी द्यायची आपल्याला. फोडणी थोडी परतल्यानंतर त्यात मी हिंग घालते आहे, त्यालाही आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलं आहे. त्याला व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आपण जी भाजी तयार केली होती त्याच्यामध्ये घालूया.
छान अशी फोडणी बसली आहे आणि किती सुंदर रंग आला आहे तुम्ही पाहू शकता. 3 चमचे मी इथे चिंचाचा कोळ घालते आहे. अळूच्या भाजीने आपल्याला घशात खाज येऊ शकते, त्यामुळे मी याच्यामध्ये हे चिंच आणि गूळ घालणार आहे. थोडं चवीनुसार मीठ घातलं आहे. चिंच आणि गूळ घातल्यामुळे आपल्याला ते हे घशाला खाज येत नाही. झाकण ठेवून आपण 2 मिनटं वाफ देऊन घेऊया. हे बघा, इथे आपलं हे अळूचं फदफदं अगदी तयार आहे. खूपच सुंदर बनलं आहे, रंगही खूप छान आला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही याला भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकतात. खूपच छान लागतं हे आंबट गोड चवीचं हे अळूचं फदफदं. थोडं मी वरतून फोडणी घालते आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण छान चव येते त्यामुळे मी याला एक फोडणी घातली आहे वरतून. अळूचं फदफदं इथे तयार झालं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला असेच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.